युवा क्रांतीच्या या खास चर्चासत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासोबत युवा क्रांतीचे मुख्य संपादक विजयजी यादव आहेत. सर, तुमचे स्वागत.
नमस्कार.
सर, खामगावमध्ये एक मोठी घटना घडली. खामगावमध्येच नाही तर बुलढाणा जिल्ह्यातील ही मोठी घटना असं सांगितलं जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक मोठे दिग्गज नेते, काँग्रेसचे दिग्गज नेते माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेली आहे. त्यांनी 40 दशकापासून ही काँग्रेस भक्कमपणे सांभाळली, त्याचा प्रचार केला. काँग्रेसनेही अनेक पदं राणा दिलीप कुमार सानंदा यांना दिली. एकाएकी असं काय घडलं की त्यांना ही काँग्रेस सोडावी लागली? तर याच प्रश्नावरती आपण चर्चा करणार आहोत. तुमचं काय मत आहे सर?
त्यांनी काँग्रेस पक्ष का सोडला हा जर प्रश्न कदाचित विधानसभेच्या निवडणुका पहिले जर असता तर याचं स्वरूप खूप वेगळं असतं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीवर आरोप लावले गेले असते की बस सानंदा साहेबांना ईडीची धमकी दिली गेली, जेलात टाकायची धमकी दिली गेली, तर असे अनेक आरोप त्यावेळेस लागले असते. परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे. आज सरकार सत्तेत आले महायुती सरकार, आणि आज पुन्हा हाच प्रश्न आला. हा प्रश्न 2019 निवडणुकीत आला होता. सानंदा ज्यावेळेस साहेब त्यावेळेस उभे नव्हते राहिले की बा त्यांना बीजेपीने धमकी दिली असेल, ईडीची धमकी दिली असेल, जेल टाकायची धमकी दिली असते. आज तर असं कोणत्याही प्रकारचं वातावरण नाही आहे की सानंदा साहेबाला काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत जायचं. मला असं वाटतं रोहित सर, कदाचित त्यांनी भविष्याचा विचार केला असेल. राष्ट्रवादीची अजित पवार गटाची आजची पोझिशन आणि काँग्रेसची आजची पोझिशन ह्या दोघांमध्ये त्यांनी नक्कीच काही अंतर पाहिलं असेल. या दोन्ही या पक्षात जर गेलो कधी तर आपली काय स्थिती राहील, आज जर काँग्रेस जर सोडली नाही कधी आपली काय परिस्थिती राहील, नक्की कुठेतरी असा काहीतरी अभ्यास केला असेल त्यांनी कदाचित त्यांच्या भविष्याचा. कारण की जी व्यक्ती सतत 3 टर्म आमदार राहील, 40 वर्षापासून त्यांच्या घरापाशी पूर्ण काँग्रेसची सत्ता आहे, त्यांच्या परिवारात नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत त्यांचे भाऊ, असा खूप मोठा काँग्रेसने त्यांना दिल्यावर सुद्धा आज ते का सोडून चालले हा तर आमच्या आपल्या प्रेक्षकांना आपल्याला खूप मोठा प्रश्न आहे. आपल्या प्रेक्षकांनाच काय, जवळजवळ सर्व जिल्हे तुम्ही म्हटलं मग बुलढाणा जिल्ह्यात, मी असं म्हणलं बुलढाणा जिल्ह्यात नाही, सानंदाचं नाव पूर्ण विदर्भ लेवलवर चालतं. विदर्भ टायगर म्हणतात म्हणायचे त्या टायमाला, ते आमदार असताना पूर्ण विदर्भाला एक प्रश्नच पडला आम्हाला की अजित पवार गटात का चालले? आता या प्रश्नाचं खरं उत्तर ते ज्यावेळेस 12 तारखेला प्रवेश घेतील त्या टायमाला ते त्याची उकल करतीलच, कदाचित करतील पण नाही पण करतील, कारण सांगता येत नाही. सानंदांचं राजकारण असं आहे की ते लवकर समजू देत नाही ते काय करतात, तर ते एकदम ऐनवेळी समोर आणतात. फक्त मला तरी असं वाटतं कदाचित ही पहिलीच अशी खेळी असेल की ज्यांनी 12 तारखेला त्यांना पक्ष प्रवेश करायचा आहे आणि त्यांनी काल म्हणजे 4 तारखेला त्यांनी डिक्लेअर केला की मी 12 तारखेला प्रवेश घेणार आहे. कदाचित होऊ शकतं काँग्रेसला त्यांनी काही पद मागितलं असेल, कदाचित काही आता नुकतीच जे प्रदेश काँग्रेस अध्यक्ष बनले, कदाचित होऊ शकतं हर्षवर्धन सपकाळ यांना बनत असेल. असं कुठे ना कुठं काही कुठेतरी काँग्रेसने आमदार साहेबांना नाराज केला असेल, त्यामुळं कदाचित जात तर नसेल ना, असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे तुमचं. ज्या प्रकारे जसं तुम्ही सांगितलं की राणा दिलीप कुमार सानंदा हे खामगावमध्ये बहुचर्चित नाव आहे, त्यासोबत बुलढाण्यामध्ये काँग्रेसचा झेंडा उंचावण्यात त्यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. काँग्रेसने नगरसेवक, नगराध्यक्ष आणि 3 वेळेचे आमदार ते सेटिंगमध्ये राहिलेले आहेत. त्यासोबत अनेक मोठ्या जबाबदाऱ्या ह्या काँग्रेसने त्यांच्या सत्ता असतानाच्या काळामध्ये त्यांनी भोगल्या आहेत. यासह जसं तुम्ही आधी सांगितलं अजित पवार गटाकडे सध्या ते वळता आहेत, तर मग असं असू शकतं का की जेव्हा काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस ते अजित पवारांच्या जास्त निकटवर्ती होते, त्यांनी अजित पवारांच्या मार्फत अनेक कामं करून घेतलेली आहेत, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, मला तसं काही वाटत नाही सध्या, कारण ते दुसरा पर्यायच नाही. कारण की दिलीप कुमार सानंद जे जे आहे त्यांचं राजकारण हे सेक्युलर पद्धतीचं आहे, त्यामुळं ते शिवसेना असेल किंवा बीजेपीत जाऊ शकत नाही. उरला अजित पवार गटात जायचा प्रश्न, कारण अजित पवार गट सध्या सत्तेमध्ये आहे आणि सानंद साहेबांचं 40 वर्ष राजकारण त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. सत्तेत जर राहिलो कधी आपण, सत्तेसोबत जर राहिलो कधी, तरच आपण आपल्या कार्यकर्त्यांचं, आपल्या जनतेचं आपण भलं करू शकतो, त्यांचे कामं करू शकतो, कारण सत्तेशिवाय पर्याय नाही. जशी आजची कंडिशन शरदचंद्र पवार गटाची झालेली आहे की बऱ्याचशा आमदारांचं असं म्हणणं आहे की अजित पवार गटात आपल्याला जायचं आहे, काही काही जणांची इच्छा आहे पण जाऊ शकत नाही, कारण की काय झालं निवडणुकीमध्ये त्यांनी शरद पवारच्या चेहऱ्याकडे बघून त्यांना मतदान केलं, निवडून आणलेलं आहे. आज कदाचित ते जातील तर एक बैमानी लेबल लागू शकतं, कारण पुढचा भविष्याचा त्यांना विचार करणं आहे. म्हणून ते सध्या शरदचंद्र गटामध्ये चालू आहे की ते शरद पवार थोडंसं प्रेशर आणण्याचा प्रयत्न करताय की बा बस झालं आता कुठेतरी एक होऊन जा, कदाचित हा पक्ष अजित पवार गट आणि शरद पवार गट कदाचित येणाऱ्या काळात एक होऊ पण शकतो, असा चान्सेस आहेत. त्याच बेसवर सानंदाचा असेल किंवा सत्तेवर राहा, जेणेकरून आपल्या सगळ्या लोकांचे कामं करू शकतो. ते ना शिवसेनेत जाऊ शकत ना राष्ट्रवादीत जाऊ शकत, कारण की <laughs> ते सेक्युलर पक्ष आहे. सानंद राजकारण हे सेक्युलर आहे, ते असल्यामुळं कदाचित त्यांनी राष्ट्रवादीची वाट पकडली असेल, मला असं वाटतं.
रोहित सर, तुम्ही जो म्हणता की काँग्रेसवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय सानंदा साहेब, परंतु मला असं वाटत नाही, कारण की सानंदा येतील जातील, अजून कितीतरी नेते येतील जातील. हा पक्ष आपला जागी राहतो. पक्षाचा एक कालखंड असतो, कधी तो डाऊन जातो तर कधी अपमध्ये पण असतो, खालीवर कमी जास्त प्रमाण होत असतं. तेच 1984च्या पहिल्या जर आपण बीजेपी पाहिली तर त्यावेळेस एवढं काही नव्हतं. ज्यावेळेस अटलबिहारी वाजपेयींनी संसदेत भाषण दिलं होतं, आता आम्ही दोघंच जण आहे, पण येणाऱ्या काळात मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचं सरकार असेल तर आज जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर सरकार आहे बीजेपीचं. तर हा अप अँड डाऊन चालत राहतो प्रत्येक पक्षामध्ये. सानंदा गेल्यामुळं कोणत्याही प्रकारची पोकळी निर्माण होईल असं सानंदा जरी वाटत असलं तर येणाऱ्या काळात सानंदा साहेब जर बाजूला गेले तर तिथं लगेच एक डॅशिंग त्या ठिकाणी एंट्री तयार होईल. ती एंट्री म्हटलं म्हणजे 2019चे उमेदवार सन्माननीय ज्ञानेश्वरदादा पाटील. कदाचित ते वाटच बघून असतील 12 तारखे, मला तरी असं वाटतं की पाटील साहेब वाट बघून असतील की 12 तारखेला जाती आणि हे जे कॉम्पिटिशन दोघांमधलं, सानंदा साहेबांमधलं आणि पाटील साहेबांमधलं, ते कुठेतरी संपुष्टात येईल. मग खरं कॉम्पिटिशन दुसरीकडे चालू आहे, त्याच्यावर आपण नंतर बोलूया. परंतु कुठेतरी जी पोकळी आहे ती ज्ञानेश्वरदादा पाटील यांच्या माध्यमातून भरल्या जाईल. आणि हे राजकारण आहे, जनता आहे, जनता कोणता कधी कौल सांगता येत नाही, परंतु एक ताकदीने एक नवीन नेतृत्व या ठिकाणी काँग्रेसमध्ये उदयास येईल. उदयास आलेलंच आहे त्याला, परंतु काही कारणास्तव दोघांमध्ये स्पर्धा असल्यामुळं ते कुठेतरी दबलं होतं. पण आता तो दबाव निघून गेल्यामुळं, म्हणजे सानंदासाहेब बाजूला सरकल्यामुळं ज्ञानेश्वरदादा पाटील हे खूप जबरदस्त, खूप ताकदीने त्या ठिकाणी एंट्री करतील आणि हे काँग्रेसचं जे वातावरण आहे हे जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करतील असं सध्या तरी मला असं वाटतंय. कारण मी ज्ञानेश्वरदादांचं जे वलय आहे मी ते जवळून बघितलेलं आहे, खूप जवळून बघितलेलं आहे की त्यांचं वलय खूप आहे, त्यामुळं कदाचित त्या वलयाचा फायदा होईल. एक पाटील या शब्द पाटील असल्यामुळं समाज बांधवांचं जे प्रमाण आहे मतदान खूप आहे. सानंदा साहेबांचं समाज थोडा कमी खूप कमी असल्यामुळं तो एक खूप मोठा फॅक्टर पडतो. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये कदाचित असं होऊ शकतं ज्ञानेश्वरदादा पाटील वर्सेस आक्यादादा पुंडकर. कारण पक्ष कधी कोणाकडे थांबत नाही, जो व्यक्ती थांबला तो थांबला, पक्ष थांबत नाही, हे येणं जाणं चालूच राहील. असं सध्या तरी हे आताचं वातावरण मला डोळ्यासमोर दिसतंय.
मला असं वाटतं की जेव्हा हर्षवर्धन सपकाळ हे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले आणि बहुधा त्यांच्या ह्या नियुक्तीनंतर एक मोठे मोठे काँग्रेसचे नेते हे काँग्रेसमधून बाहेर पडले. विजयजी आंबोरे असो किंवा त्यांच्यासारखे आणखी दिग्गज नेते असो, हे काँग्रेसमधून बाहेर पडले.
एक मोठं नाव होतं हर्षवर्धन सपकाळ. हे एका राष्ट्रीय लेवलचे एक नेते असताना सुद्धा त्यांच्याच मतदारसंघामध्ये किंवा त्यांच्याच जिल्ह्यामध्ये काँग्रेससाठी अशी पोकळी निर्माण करणं किंवा निर्माण होणं हे त्यांच्यासाठी चांगलं नाही आणि काँग्रेससाठी सुद्धा चांगलं नाही. आज दिलीप कुमार सानंदासारखे जे मोठे दिग्गज नेते हे काँग्रेसमधून बाहेर जाण्याचा विचार करतायत म्हटल्यावर हे काँग्रेसला कुठेतरी विचार करण्याची गरज आहे की आपली जी पक्षनीती आहे, आपली जी गटामध्ये गट अंतर्गत काही गट असतील त्याची जी काही बाबी आहेत या कुठेतरी बाजूला सारून त्या बाबतीत पुढे जाणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.
नाही, राजकारणात ह्या गोष्टी चालत असतात. असा कोणताच पक्ष नाही आहे जगाच्या पाठीवर की ज्यात अंतर्गत बंडाळी नसेल, अंतर्गत वाद नसतील किंवा छोटे छोटे गट नसतील. हे प्रत्येक पक्षामध्ये असतं रोहित सर. परंतु मी जे सांगितलं, गळती फक्त आपल्या बुलढाणा जिल्ह्यातच झाली. आपण जर महाराष्ट्र लेवलवर विचार जर केला कधी, तर ते अध्यक्ष झाले असून मला तरी असं जाणवलं नाही कुठं की गळती वाढलेली असेल किंवा काही कुठेतरी ते आल्यावर थांबल्यासारखं वाटतं मला. कारण ते राहुल गांधीचे एकदम निकटवर्ती आहे आणि भविष्यात हा मातृत्वाचा जिल्हा असल्यामुळं ते त्यांची ताकद पण दाखवून द्यायचा प्रयत्न करतील. सध्या नवीन नवीन त्याचा सध्या प्रदेश झाल्यामुळं थोडं ताकद समजायला, थोडं पूर्ण महाराष्ट्र लेवलचं राजकारण समजायला थोडा वेळ लागेल त्यांना. परंतु एक बुलढाणा जिल्ह्याचं सुपुत्र असल्यामुळे ते कदाचित ते खूप चांगल्या प्रकारे येणाऱ्या काळात त्यांचं काम दाखवून असं वाटतं मला.
राणा दिलीप कुमार सानंदा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. त्यातल्या त्यात अजित पवार गटाकडे ते जात आहेत. त्या गटामध्ये गेल्यानंतर त्यांचा नेमका कुठला फायदा होणार आहे? तर मला असं वाटतं राज्यपाल नियुक्त काही आमदार आणखी घोषित व्हायचे बाकी आहेत, त्यांची नियुक्ती होण्याची बाकी आहे. तर कदाचित राष्ट्रवादीच्या कोट्यामधून त्यांना आमदारकी दिली जाऊ शकते असं मला तरी वाटतं.
त्यांना विधान परिषदेवर घेतील आल्या आल्या मला असं वाटत नाही. आता राज्यपालाने जवळजवळ मला वाटतं 4 ते 5 वर्ष लावले आमदार नियुक्त करायला. आता अजून किती वेळ लावतील राज्यपाल कोणी सांगू शकत नाही. काहीतरी संधान साहेबांमध्ये आणि पवार साहेबांमध्ये काहीतरी ढील नक्कीच झालेली, त्यामुळंच इतक्या वर्षाचा इतिहास सोडून, इतक्या वर्षाचं कार्य सोडून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात चालले. कुठं ना कुठं काही ना काही फायदा होत असेल तरच माणूस पक्षांतर करतो, विनाकारण कोणीच करत नाही. कारण त्यांना त्यांचं भविष्य सतावत आहे. सानंद साहेबांना 3 टर्म झाले, त्या सध्या हा तिसरा टर्म चालू आहे आकाश फुंडकरांचा. आणि त्यांच्या विकासाची गंगा एवढी तुफान वाहू लागली की त्या विकासाच्या गंगेवर विचार करायला सानंद साहेब की काय आपल्याला आता येणाऱ्या टर्म काही सांगता येत नाही. त्यामुळं दोघात आता काय डील काय झाली हे कोणी सांगू शकत नाही. परंतु तुम्हाला एक सांगू शकतो की येणाऱ्या विधानसभेपर्यंत, म्हणजे जी विधानसभा येईल आता 2029 मध्ये, त्यावेळेस परिसीमन होणार आहे.
आणि महाराष्ट्र लेवलवर सध्याच्या 288 जागा आहेत, त्यात काही जागा वाढणार आहेत. जसं माझा मध्यंतरी माझ्या ऐकण्यात असं होतं की शेगाव आणि खामगाव हे दोन मतदारसंघ मिळून एक तिसरा मतदारसंघ तयार होणार आहे. खामगाव राहीलच, जलम राहीलच, सॉरी जळगाव जामोद राहीलच, तिसरा मतदारसंघ तयार होणार आहे शेगाव मतदारसंघ, अशी उडत उडत मी चर्चा ऐकली. आणि खामगाव हा जिल्हा होणार आहे लवकरच, त्याची घोषणा व्हायची चान्सेस असं सध्या सानंदा पक्षाचे असल्यामुळे अशा त्याला जास्तच बळकटी भेटली. म्हणून कदाचित मला असं वाटतं, कारण भविष्याचा वेध सानंदा साहेब म्हटलं जे खूप बुद्धिमान प्राणी आहे, खूप हुशार माणूस आहे, तेव्हा असं काहीतरी त्यांच्या जे ठोस त्यांनी काहीतरी सादरीकरण केलं असेल अजित पवार साहेबांना की असं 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 झालं की मला इथं हे तिकीट द्यायचा, मी पक्षप्रवेश घ्यायला तयार. आणि अशी सध्या कुणापाशी अशी कुणाची अडचण नाही सध्या त्या विषयावर परिश्रमण झाल्यावर ते, म्हणून कदाचित त्यांनी पहिलेच तो आला विषय रेटून धरला असेल. कारण की सध्या ह्या चर्चा चांगल्याच आहे की बा दोन मतदारसंघ तीन मतदारसंघांना संघ होणार आहे, कारण लोकसंख्येची जी घनता आहे सध्या प्रत्येक मतदारसंघातली ती दिवसेंदिवस वाढत आहे आणि विकासावर त्याचा फरक पडतोय, ताण पडतोय. त्यामुळं काही काही मतदारसंघ फोडून हे 2 ते 3 होणारच आहे या येणाऱ्या 2029च्या निवडणुकीच्या अगोदर, अशी चर्चा आहे. असं मी माझं वैयक्तिक मत नाही, चर्चा आहे जे मी सध्या ऐकत आहे. तर कदाचित त्या बेसवर सानंद साहेब तिकडे गेले असतील. आणि सानंद साहेबाला सगळ्यात मोठी एक सध्या खाली जागा आहे सध्या एक राष्ट्रवादी म्हटलं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात राष्ट्रवादी नाव आलं की सगळ्यात पहिले डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचं नाव यायचं. आजची जी परिस्थिती जर तयार केली सानंदा साहेबांनी, अजित पवार गटाची राष्ट्रवादीचं नाव चेहरा आमदार दिलीप कुमार सानंदा आणू शकतात ते, कारण त्यांचं कार्य आहे, भरपूर कार्य त्यांचं. आणि अजित पवार गट मला तरी असं वाटतं कदाचित पुन्हा बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याचशा ठिकाणी असं पोकळी पोकळी आहे सध्या अजित पवार गटामध्ये, जिल्ह्यामध्ये जेवढा मजबूत गट पाहिजेत, कारण की राजेंद्र सिंग पूर्ण बुलढाणा जिल्ह्यावर वर्चस्व होता. तसं सध्या तरी असा कोणता नेता नाही सध्या राष्ट्रवादीमध्ये की ते पूर्ण बुलढाणा जिल्ह्यावर त्याचं वर्चस्व असेल किंवा तो गाजू शकणार. या सानंद साहेबांच्या एंट्रीमुळं पूर्ण जिल्ह्यावर एक राष्ट्रवादी वर्चस्व तयार करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. काही ना काही तर कारण आहे सानंद तिकडे जायचे, हे जे कारण आहेत हे येणाऱ्या काळात लवकर स्पष्ट होतील.
मी तुमच्या मताशी सहमत आहे. जसं तुम्ही आता सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेवढा प्रभावशाली पाहिजे तेवढा प्रभावशाली नाही, त्याला एक नेता नाही. नाझीर काझी सारखे व्यक्ती असतील जे सध्या जिल्हाध्यक्ष आहेत, पण त्यांच्या व्यतिरिक्त कुठला असा मोठा नेता पूर्ण जिल्ह्याभर त्याचं नाव राहील असा कुठला मोठा नेता अजित पवार गटामध्ये नाही आहे. हीच बाब बहुतेक बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी ओळखून कदाचित त्यांना आपल्या गटामध्ये ओढण्यात त्यांनी प्रयत्न केले असतील.
किंवा जसं आता तुम्ही सांगितलं की कुठेतरी आपल्या भविष्याचा विचार करून, म्हणजे जसं महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये येणं पलटी झाल्यासारखी गोष्ट आहे, तर त्याच्यामुळे सानंदाचे जे समर्थक असतील ते अजित पवार गटामध्ये येतील आणि अजित पवार गट हा कुठेतरी मजबूत होईल असं मला वाटतं.
रोहित सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण की आपल्या जिल्ह्याला राष्ट्रवादीचे पालकमंत्री भेटल्यामुळे आणि सानंदा साहेबांच्या मनात जी खदखद होती काँग्रेस सोडायची, ते कुठेतरी हेरला गेली. कारण ही जी लॉबिंग चालते, कारण हे अजित पवार साहेबांचं स्वप्न आहे, त्यांना मुख्यमंत्री बनायचंच आहे येणाऱ्या काळात, त्यामुळं ते महाराष्ट्रभर ते आपापल्यापर्यंत जाळं विणण्याचा प्रयत्न करतात. आता 5 वर्ष स्थिर सरकार आहे, कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही. त्यामुळे अजित पवार जे आहेत ते पूर्ण महाराष्ट्रभर ते जाळं विणण्याचा प्रयत्न करतात. जी व्यूहरचना असते असेल बहुतेक करून अजित पवार साहेबांची, की महाराष्ट्र लेवलवर आपल्याला पूर्ण राष्ट्रवादी मजबूत करायची, ते मजबूत केल्याशिवाय आपण मुख्यमंत्री बनू शकत नाही. म्हणून असे ह्या 5 वर्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यात असेल, तालुक्यात असेल, एक चांगल्या प्रकारचे नेते ते ओढून राष्ट्रवादी बळकट करण्याचा प्रयत्न करतील. कारण त्यांना पण सध्या दाखवून देणं आहे की मी शरद पवार चंद्रांना सोडून किती राष्ट्रवादी स्ट्रॉंग केली, किती पॉवरफुल नेते आणले. तर होऊ शकतं कदाचित त्या अनुषंगाने त्यांना ते पक्षात घेतील आणि येणारा काळ ते सानंदासाठी चांगला असेल. काही ना काहीतरी अजित पवार असे आहेत जे दिलेला शब्द पाळतात, स्पष्ट वक्ते. त्यांचं आचरण असल्यामुळं कदाचित सानंद साहेबांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून ते पक्षात गेले पण असतील. परंतु सानंद साहेबांना एक पूर्ण जिल्ह्या लेवलवर एक वर्चस्व करायची ताकद त्यांच्यामध्ये आहे, ती लकब आहे, खर्चिकपणा आहे, माहोल करण्यात त्यांचा हात कोणी पकडू शकत नाही. आज महायुती 3 पक्ष मिळून आहे, भारतीय जनता पार्टी, शिंदे गट शिवसेना, तिसरे अजित पवार गट. येणाऱ्या लोकसभेपर्यंत ही युती कायम राहील ह्याचे कोणी साक्ष देऊ शकत नाही. येणाऱ्या वेळेत जर कधी ही महायुतीची फक्त युतीच राहिली कधी, तर त्यावेळेस आनंदाचा खूप भरपूर प्रमाणात फायदा होऊ शकतो. कदाचित ते खासदारकीला पण राहू शकतात राष्ट्रवादीच्या कोट्यातून. आज नाही उद्या तर शरदचंद्र पवार गट ह्याच्यात तर अजित पवार गटामध्ये विलीन होणारच आहे, हे येणारा काळ सांगेलच. ते चित्र दिसतंय पण, कारण की त्यांचे जे स्थानिक खासदार असतील, आमदार, त्यांची मानसिकता पण त्या प्रकारची आहे. तर येणाऱ्या भविष्याचा विचार करून कुठंतरी सानंदा साहेबांनी हा निर्णय घेतला असेल असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे. खामगावमध्ये दोन नावं मोठी आहेत, राणा दिलीप कुमार सानंदा जे काँग्रेसचे होते आणि भाजपचे ॲडव्होकेट आकाश फुंडकर जे आज मंत्री आहेत. दोन्हीही दिग्गज नेते आहेत. त्यातले एक दिग्गज नेता हा महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये येतोय आणि महायुतीमध्ये असलेले फुंडकर हे महायुतीमध्ये आहेतच. तर मग कुठेतरी त्या दोघांमध्ये टकराव होईल का अशी बाब सध्या खामगावमध्ये आहे. काय वाटतंय?
<laughs> टकराव तर नाही म्हणणार मी, परंतु एवढं जबरदस्त स्पर्धा या दोघांमध्ये, दोन्ही नेत्यांमध्ये होईल की ती स्पर्धा बघताना सर्व मतदारांना, सर्व नागरिकांना खूप मजा येईल. सामान्य वर्गातील लोकांचा फायदा पण होईल त्यात. मी सांगतो तुम्हाला, कारण की सानंदा साहेब तर शांत बसणार नाही, त्यांना माहोल पाहिजेच. आता ज्या वेळेस एक साधं उदाहरण देतो, समजा एखाद्या ठिकाणी एखाद्या मोठा नेता येऊ लागला, समजा तिन्ही पण येऊ लागले, फडणवीस साहेब येऊ लागले, शिंदे साहेब येऊ लागले आणि पवार साहेब पण येऊ लागले एखाद्या हायवेचं कोणतं उद्घाटन करण्यासाठी. त्यावेळेस बघायसारखी परिस्थिती राहील हे दाखवण्याचा प्रयत्न केले, मी सबसे बडा मैं, सबसे बडा मैं, तिकडे आकाश भवन हे माझ्या अंडरमध्ये, हे माझ्या निधलं. तर ही स्पर्धात्मक वातावरण तयार होईलच आणि याचा सगळा फायदा जनतेला होईलच, कारण स्पर्धा आली म्हणजे कामाची स्पीड वाढली, विकासाची स्पीड वाढली, सगळ्या गोष्टीची स्पीड वाढते आणि सामान्य कारणात यात फायदा होतो. पण एका स्टेजवर हे दोन नेते केव्हा दिसतील हा तर सर्वात मोठा प्रश्न सर्व बुलढाणा जिल्ह्याला लागलेला आहे.
अगदी बरोबर बोलताय तुम्ही. एका प्रेक्षकांनी आपल्याला अशाच प्रकारचा एक प्रश्न पाठवला होता, तो फार मजेशीर आहे. त्याच्यामध्ये प्रेक्षक असं सांगतायत की राणा दिलीप कुमार सानंदा काँग्रेस सोडून जेव्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील आणि एकीकडे महायुतीमध्ये मंत्री असलेले ॲडव्होकेट फुंडकर हे मंत्री आहेत, ज्या वेळेस एखाद्या कार्यक्रमामध्ये जेव्हा दोघेही नेते सोबत येतील त्यावेळेस कट्टर विरोधक असलेले सानंदा हे कॅबिनेट मंत्री आकाश फुंडकर यांचं स्वागत करणार आहेत, तर कट्टर विरोधक ते राजकीय मित्र असा हा पूर्ण प्रवास होणार आहे. हा फार गमतीचा विषय आहे.
गमतीचा विषय तर आहेच तो. आता ते चित्र पाहायला तर माझं मन आताच उत्सुक करत आहे की दोन विरोधी कट्टर की आताच 4 महिन्या 5-6 महिन्या पहिले निवडणूक झाली आणि आज ते एका स्टेजवर येतील. विशेष म्हणजे आकाशदादा कॅबिनेट मंत्री असल्यामुळं खास करून प्रोटोकॉल असतो प्रत्येक पक्षाचा, माहितीचा त्याचा प्रोटोकॉल आहे. तर सानंदा साहेबांनी कुठे जर बॅनर लावलं, कुठे जर पोस्टबाजी केली किंवा पेपरात जाहिरात केली तर त्यांना कंपल्सरी आकाश फुंडकरांचा फोटो वर लावणे, कारण की ते कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहे. तर एक आता ते लावतील नाही लावतील ते नंतरचा प्रश्न, पण परंतु प्रोटोकॉल पाळण्यासाठी तो लावाच लागते. तर ज्यावेळेस एकाच ठिकाणी दोघं येतील आणि ज्यावेळेस सानंदा साहेब आकाशदादांचं स्वागत करेल तो खरं तो ऐतिहासिक क्षण राहील काही महिन्यापुरता म्हणा, असं वाटतं मला, असं वैयक्तिक मला वाटतं काही महिन्यापुरता खरं कुठेतरी घुसमट झाल्यासारखी सानंदा साहेबाला होईलच त्यांनी, कारण की एक कॅबिनेट मंत्री पदाचा एवढा मोठा कॅबिनेट मंत्रीपद, सानंदा साहेब सध्या माजी आमदार, ते जी तफावत आहे ते कुठेतरी खूप जास्त तफावत आली. कारण की सानंदा साहेबांना वाटेल की लेवलने बसाय प्रत्येक लेवलने, ते शक्य नाही आहे. कारण की प्रत्येक जसं महाविकास आघाडीला प्रोटोकॉल आहे तसं महायुतीला प्रोटोकॉल आहे, कारण की आकाशदा फुंडकर सध्या कॅबिनेट मंत्री आहे, त्यामुळं सानंदा साहेब खाली, त्यांचा फोटो वर.
सानंदा साहेब जेव्हा जाहिरात देतील त्यावेळेस आता येणारा काळ सांगेल की काय काय घडतं, पण येणारा काळ हा नागरिकांसाठी, विशेष करून प्रेक्षकांसाठी हा खूप मजेशीर राहणार आहे. कारण वेगवेगळे प्रश्न सगळ्या प्रेक्षकांमध्ये तयार झालेले झाले की येणारा काळ कसा असेल आणि लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. येणाऱ्या काळात कशा कशा घटना घडतात, काय काय होतात, मजा तर येणारच. परंतु जर दोघांचं मनोमिलन झालं कधी तर खूप चांगले दिवस बघायला भेटतील. परंतु एक सांगू इच्छितो खास करून दर्शकांना आमच्या, येणाऱ्या काळात खूप जबरदस्त मजा येईल. जे आपण डॅशिंग बघितलेले सानंदा साहेब राष्ट्रवादी गेल्यावर त्यांच्या वागणूक किती फरक पडतो, ते कसे वागतात, ते कसे पक्षामध्ये स्थिर होतात आणि महायुतीसोबत ते कसे जुळून घेतात, हा खूप मोठा प्रश्न आहे. आपण मजेमध्ये घेतोय, परंतु खूप मोठा प्रश्न आहे मला आणि तोच प्रश्न आपल्या सगळ्या दर्शकांना, इथं आम्ही जे बसलेलो त्यांना पण पडलेला आहे.
Yuva Kranti News मध्ये होत असलेली ही जी चर्चा आहे, ही खास चर्चा खास प्रेक्षकांच्या विनंतीने आपण घेतलेली आहे. प्रेक्षकांनी आपल्याला मेसेजद्वारे आणि फोनद्वारे आम्हाला विनंती केली होती की राणा दिलीप कुमार सानंदा हे काँग्रेस सोडत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर आहेत, तर त्यांच्यावरती त्याचा काय परिणाम होणार आहे, त्यांचं राजकीय भविष्य कसं असणार आहे, त्याच्यावरती ही चर्चा आज आपली इथे रंगत होती.
नाही, चर्चा खूप चांगली <clears throat> रंगली आणि विशेष करून मी सर्व दर्शकांचे आभार मानतो की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला जो काही लोकांनी, प्रेक्षकांनी फोन केले, काहींनी आम्हाला मेसेज पाठवला आणि त्या मेसेजच्या आधारावर आज हे चर्चासत्र आपण या ठिकाणी घेतलं. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्व दर्शकांना आभार मानतो. आणि येणारा काळ हा कसा असेल आमदार दिलीप कुमार सानंदासाठी आणि आकाश दादा पुंडकरसाठी, हे ट्विस्ट आपल्याला लवकरच कळणार आहे. पक्षप्रवेश झाल्यावर पुन्हा एकदा भेटूया आपण 15 तारखेला याच विषयावर की अखेर आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी घेतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश, अजितदादा गट. युवा क्रांतीसाठी विजय यादव, नमस्कार.